राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेल व तूप न वापरता चविष्ट साबुदाण्याची खिचडीची रेसिपी पाहणार आहोत. तर आजची रेसिपी नवरात्राची खास रेसिपी आहे. नवरात्रीत बऱ्याच जणांचे उपवास असतात, तर रोज फराळ काय करावे हा प्रश्न पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेल किंवा तुपाचा अजिबात वापर न करता बिना तुपाची बिना तेलाची साबुदाण्याची खिचडी कशी करावी ते पाहणार आहोत. त्यासाठी एक वाटी साबुदाणा 2 पाण्याने चोळून स्वच्छ धुवून घेऊ. 1 इंच पाणी घालून झाकण ठेवून 4 तास भिजत घालू. 4 तास झाले आहे. साबुदाणा पाहू, मस्त छान फुलला पण आहे आणि मऊ पण झाला आहे. साबुदाण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्ध्या वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, अर्धा लिंबू, 1 मिरची धुवून बारीक चिरलेली आहे, जिरे, लाल तिखट, मीठ आणि साखर. चला तर उशीर न करता पटकन बिना तेलाची तुपाची साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ती पाहूया. गॅसवर कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. जिरे खाली नको लागायला. जिरे फुलले आहे आणि भाजल्याचा खमंग वास येत आहे. त्यामध्ये एक चिरलेली हिरवी मिरची घालू. मिरची जिऱ्यासोबत भाजून घेऊ.
हे बघा, मिरच्या आपण अशा प्रकारे प्रेस करू तसा तडतड आवाज येईल, म्हणजे मिरची पटकन भाजल्या जाईल.
मिरची भाजत आली की यामध्ये आपण साबुदाणा घालू. साबुदाणा मी हाताने मोकळा करून घेतला आहे. साबुदाणा जिरे मिरचीसोबत मिक्स करून घेऊ. साबुदाणा मंद आचेवर परतून घेऊ, म्हणजे तो छान फुलून मऊसूत होईल. साबुदाणा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता यामध्ये घालूया भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर इथे मी सालं न काढता शेंगदाण्याचा कूट केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला साबुदाण्याला पटकन चाळ द्यायचा आहे, कारण यामध्ये तेल किंवा तूप नसल्यामुळे साबुदाणा खाली लागू शकतो.
बघा, अजिबात खाली लागलेला नाहीये. हे बघा, तुम्ही बघू शकता तेल तूप नसल्यावर सुद्धा साबुदाणा खाली लागलेला नाहीये.
आता यामध्ये आलं किसून घालू, कारण बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो. तर अशा वेळेस आलं किसून घातलं तर पचनास सोपं जातं आणि उत्तम चव येते. चहात आलं चालतं तर साबुदाण्यात पण नक्की चालेल. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ घालू, अर्धा चमचा लाल तिखट घालू. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेऊ. लिंबूमुळे टेस्ट खूप छान येते आणि पचनास सोपे जाते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि 5 मिनिटं आपल्याला सतत चाळ देत राहायचं आहे. ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे.
5 मिनटं झाले आहे. थोडीशी साखरेची चव घालू. चव आपल्याला लास्टमध्येच घालायची आहे, जर आधी घातली तर साबुदाणा खाली लागण्याची शक्यता असते. साबुदाणा बऱ्यापैकी शिजला आहे. झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ येऊ देऊ. 2-3 मिनटं झाले आहे. खिचडी पाहू. मस्त एक नंबर साबुदाणा तयार झालेला आहे. बघा, तेलाचा तुपाचा वापर केलेला नाहीये तरीसुद्धा खाली लागलेला नाहीये. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. तर इथे तेलाचा किंवा तुपाचा अजिबात वापर न करता नवरात्रीसाठी साबुदाणा बनून तयार आहे. नवरात्री काय, तुम्ही कुठल्याही उपवासासाठी हा साबुदाणा करू शकता. गॅस बंद करूया. तर आजची स्पेशल नवरात्रीसाठी डिशमध्ये मीठ, लिंबूचं लोणचं, साबुदाणा, काकडीचे काप, घरचं लावलेलं ताजं गोड दही आणि गोड म्हणून शेंगदाण्याचा लाडू. तर यामध्ये सुद्धा मी तुपाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्या. तर इथे उपवासासाठी सात्विक डिश बनून तयार आहे. आपण अशा प्रकारचा साबुदाणा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.